खूप दिवसांची डिमांड येत होती पाटवडी बनव आई, पाटवडी आई बनव म्हणून, तर आज मी पाटवडी बनवून घेतलेली आहे. त्यालाच तुम्ही चुनवडी म्हणू शकता, बेसनवडी म्हणू शकता. नुसत्या खायला पण होईल आहे आणि रस्स्यासोबत पण खायला होईल आहे. इतक्या भरपूर प्रमाणात मी बनवून घेतले आहे आणि सेम रेसिपी मी आज तुमच्यासोबत पण शेअर करते आहे. अगदी मस्त लागणारी आहे, नुसतं खायला पण अगदी छान लागणारी आहे आणि भाजी म्हणून खायसाठी पण उत्तम आहे ही besan wadi. चला तर इथे लगेच सुरुवात करून घेते आहे. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे. बारीक भरपूर प्रमाणात इथे कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही चॉपरनी कापू शकता, छान बारीक इथे चिरून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, इथे छान मऊ करून घ्यायचा आहे. खरपूस नाही करायचा आहे इथे कांदा, पण छान ट्रान्सपरंट मऊ होतपर्यंत इथे कांदा परतवून घ्यायचा आहे. बघा छान व्यवस्थित परतवून घेते आहे. इथे लसूण वगैरे मी काहीच वापरलेला नाही आहे. तुम्हाला आलं लसणाची पेस्ट जर घालायची आहे तर तुम्ही इथेच घालून घेऊ शकता. इथे सुके मसाले घालती आहे, हळद, तिखट, धनेपूड आणि किंचित जिरेपूड घातलेला आहे. इथे बघा मसाले पण छान व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि इथे कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. तेलामध्ये कोथिंबीर घातल्याने त्याची चव काही वेगळीच येते, त्यामुळे बघा इथे मसाले झाल्यानंतर इथे लगेच पाणी घालून घेतलेलं आहे मी. इथे वड्या तुम्हाला किती प्रमाणात करायचा आहे त्या हिशोबाने इथे पाणी पहिल्यांदा सुरुवातीलाच घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि थोड्या जास्ती चुनवड्या करायच्या आहे म्हणून मी थोडं पाणी अजून घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जितक्या प्रमाणात करायचं आहे त्या हिशोबाने इथे अंदाजाने पाणी करून घ्यायचं आहे. नंतर पाणी टाकता येणार नाही आहे, त्यामुळे आताच सुरुवातीलाच इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा छान खतखत उकळलेला आहे, छान उकळी येऊ द्यायची आहे आणि इथे आता गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आणि छान बघा छान खतखत सगळीकडे उकळत आहे. आणि आता यावेळा एका हाताने बेसन आणि एका हातात डाव पकडून इथे एका हाताने बेसन सोडत जायचं आहे आणि बेसन मिक्स करत जायचं आहे दुसऱ्या हाताने. आणि गुटळ्या जर होतात आहे तर त्या तिथल्या तिथे लगेच आपल्याला तिथेच फोडून काढायच्या आहे. अशा बघा व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे तिथल्या तिथेच आणि बेसन टाकत जायचं आहे एका हाताने आणि दुसऱ्या हाताने ते मिक्स करत जायचं आहे.
गुटळ्या न होऊ देता इथे लगेच आपल्याला इथे थोडंसं फास्ट काम करायचं आहे. इथे मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, पण इथे तसाही हात पटपट फिरवावा लागतो. बेसन टाकत जायचं आहे आणि लगेच दुसऱ्या हाताने ते मिक्स करत जायचं आहे. इथे अंदाज घ्यायचा आहे तुम्हाला की बेसन आपल्याला किती घालून घ्यायचं आहे. बघा, मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते आहे की किती इथे <clears throat> लागणार आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला बेसन कसं प्रमाण लक्षात येईल. बघा, आता पुरेसं बेसन जवळपास झालेलं आहे. आता इथे छान आपल्याला परतवून परतवून पूर्ण पाणी सुकवून घ्यायचं आहे आणि ही वडी आपल्याला अशीच इतकीच कन्सिस्टन्सीची ठेवायची आहे. बघा, मी एक दोन ते तीन मिनटं अजून छान परतवून घेणार आहे आणि पूर्ण थोडं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते सुकवून घ्यायचं आहे. इथे आता बेसन नाही टाकायचं आहे. बघा, या कन्सिस्टन्सीपर्यंत आपल्याला बेसन घालायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर इथे छान परतवून परतवून बेसन सुकवून घ्यायचं आहे. एक ताट पहिलेच रेडी करून ठेवायचं आहे तेल लावून, जिथे आपण हे बेसन वड्या टाकणार आहे. बघा, छान गोळा व्हायला लागलेला आहे आता बेसन. याचाच अर्थ आहे बघा छान गोळा होतो आहे, चिकट नाही आहे, छान गोळा होतो आहे. याचाच अर्थ इथे आपलं बेसन शिजलेलं आहे आणि आपण इथे ताटात ओतायला तयार आहे. बघा, छान गोळा जमतो आहे आपल्या बेसनाचा. इथे ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे. तर इथे पूर्ण सारण घालून घ्यायचं आहे आणि प पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही प्लेटच्या साहाय्याने किंवा अशा स्पॅट्युलाच्या साहाय्याने छान जितक्या जाडीचं तुम्हाला वडी हवी आहे त्या हिशोबाने पसरवून घ्या. पूर्ण कढईचं पुसून घेतलेलं आहे आणि तेही टाकून घेतलेलं आहे आणि बघा व्यवस्थित चोपडं असं पसरवून घ्यायचं आहे. आता इथे वरून बारीक चिरलेला कांदा तुम्ही पसरवून घ्या, अगदी छान लागतो, खूप सुंदर लागतो. रस्स्यामध्ये जर तुम्ही ही वडी वापरत असाल तर त्यात पण खूप छान लागतो आणि जर तुम्हाला नुसती ही वडी जर खायला आवडत असेल आहे, नुसती जर खात असाल आहे तर त्यासाठी पण हे कांदे वरून लागलेले खूप छान लागतात. कांदे, कोथिंबीर आणि वरतून थोडंसं मी इथे खोबरं पण भुरकवलेलं आहे आणि ते पण छान असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. खूप सुंदर लागते. यात जर तुम्हाला थोडंसं किंचित आंबटसर आंबट आवडत असेल आहे तर तुम्ही बेसनामध्ये थोडंसं इथे दही पण घालून घेऊ शकता, त्याने पण चव अजून अजून छान लागते वड्यांची. जर भाजीत न वापरता नुसती खायला घेणार असाल तर दही पण घालून बघा, खूप सुंदर लागणारी ही वडी आहे, एकदम मस्त लागते. आता इथे थोडंसं ह्याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि लगेच काप करायचे आहे. गरम याच्यात काप करू नका, क्रॅक्स येतील आहे, म्हणून इथे थंड झाल्यावर छान व्यवस्थित अशा काप करून घ्या तुम्ही. खूप सुंदर लागणारी ही वडी आहे, तुम्ही नक्की करून बघा. या पद्धतीने पातवडी पण खूप मस्त लागते आणि नुसती खायला besan wadi पण खूप छान लागते. बघा छान मस्त निघतात आहे, अजिबात खाली चिकटलेला नाही आहे. आणि बघा जशा जाडीची आपल्याला हवी आहे तितक्या जाडीची आपण ही करून घेऊ शकतो. बघा मस्त छान मऊ लुसलुशीत झालेली आहे ही वडी, खूप छान लागणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. असंच घरगुती खा, स्वस्थ रहा, मस्त रहा, मजा करा. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा.